की काँग्रेसच्या हातामध्ये, काँग्रेस विचाराच्या हातामध्ये महानगरपालिका ही असली पाहिजे. या ठिकाणचा विकास काँग्रेस असतानाच या ठिकाणचा विकास झाला आणि पुढे सुद्धा काँग्रेस पक्षाने जे काही विकास केला असेल तो पूर्ण श्रेय हे काँग्रेस पक्षाच्या धोरणात्मक विचाराला आहे, निर्णयाला आहे. पक्षाचं राज्य होतं की त्यांचं राज्य होतं? पक्षाने त्यांना सत्ता दिली होती की त्यांनी काँग्रेस पक्षाला सत्ता दिली? काँग्रेस पक्षाने ज्यांना ज्यांना सत्तेमध्ये दिली असेल, जबाबदारी त्या त्यावेळेला सोपवली असेल, परंतु त्याच्या पाठीमागे पूर्णपणे काँग्रेस पक्षाचे विचार होते.
काँग्रेसने आज वचननामा प्रकाशित केलाय, काय सांगाल? काँग्रेसची एकूणच भूमिका, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र आहे, पहिल्यांदा होत आहे असं नांदेड शहरात, तर महापालिकेचा इतिहास सुद्धा पहिल्यांदा, काय सांगाल आपण?
एकूणच महानगरपालिका नांदेड वाघाळा यामध्ये काँग्रेस आणि वंचित पक्ष या दोन्ही पक्षाची आघाडी झालेली आहे आणि जे वातावरण आज आम्ही पाहतोय नांदेड शहरामध्ये, ती जनता ही नेहमीच काँग्रेस पक्षाच्या बाजूला उभी राहिलेली आहे. सर्व धर्मातील सर्व लोकांना एकत्र घेऊन जाण्याची जी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे त्याच भूमिकेवर नांदेडकरी जनतेने मतदान आजपर्यंत केले आहे, सर्वच धर्मातील लोकांनी. आणि त्या भूमिकेशीच आज सगळेजण सहमत आहेत की काँग्रेसच्या हातामध्ये, काँग्रेस विचाराच्या हातामध्ये महानगरपालिका ही असली पाहिजे. या ठिकाणचा विकास काँग्रेस असतानाच या ठिकाणचा विकास झाला आणि पुढे सुद्धा काँग्रेस पक्षाने जे काही विकास केला असेल तो पूर्ण श्रेय हे काँग्रेस पक्षाच्या धोरणात्मक विचाराला आहे, निर्णयाला आहे. आणि त्या अनुषंगाने आजही जनता ही काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आहे. वंचित आघाडी आणि काँग्रेस पक्ष ज्यावेळेला एकत्र येतो त्यावेळेला रिझल्ट हा निश्चितच पॉझिटिव्ह लागतो. सर्व जनता एकवटून काँग्रेस पक्षाला मजबूतीनं त्या ठिकाणी साथ देण्याच्या तयारीमध्ये आहे.
काय आव्हान आहेत काँग्रेस समोरची, आज काय स्थिती आहे काँग्रेसची नांदेड शहर शहरातील?
आम्ही काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आम्ही समविचारी पक्ष आहोत, अशी आमची आघाडी तयार झालेली आहे. आणि आम्हाला ठामपणे वाटतं की या विचाराची जनता ही नांदेड शहरामध्ये आहे. नांदेडकरी जनता त्याच विचाराची आहे की सर्व धर्मातील सर्वांना सोबत घेऊन जाण्याची जी काँग्रेस पक्षाची आणि वंचित आघाडीची भूमिका आहे त्याला पूर्णपणे पाठबळ देण्याकरता पूर्ण नांदेडकरी जनता सज्ज झालेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये आव्हानाचा विषय नाही आहे. काँग्रेस पक्षासमोर किंवा वंचित आघाडीसमोर आमचे विचार आहेत. आम्ही त्या विचाराने सगळ्यांचा विकास हे आमचं ध्येय आहे. जे काही आम्ही तोंडी सांगण्याची गरज नाही आहे, सबका विकास करके आम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. काँग्रेस पक्षाच्या मूळ विचारामध्येच ह्या गोष्टी असल्यामुळं आज नांदेडकर नांदेडमध्ये सुद्धा एक चांगलं वातावरण आहे. वंचित आघाडी असेल, काँग्रेस पक्ष असेल, यांच्या पाठीमागे भक्कमपणे या ठिकाणची जनता आज उभी आहे.
सत्ताधाऱ्यांनी असं हे केलं की आम्हीच विकास केला, फक्त काय सांगाल त्याबद्दल?
आम्हीच विकास केला, पक्षाने केला की त्यांनी केला? पक्षाचं राज्य होतं की त्यांचं राज्य होतं? पक्षाने त्यांना सत्ता दिली होती की त्यांनी काँग्रेस पक्षाला सत्ता दिली? काँग्रेस पक्षाने ज्यांना ज्यांना सत्तेमध्ये दिली असेल, जबाबदारी त्या त्यावेळेला सोपवली असेल, परंतु त्याच्या पाठीमागे पूर्णपणे काँग्रेस पक्षाचे विचार होते. काँग्रेस पक्षाच्या धोरणात्मक विचारांनीच पूर्ण राज्याचा विकास झाला आहे, अनेक शहराचा विकास झाला आहे. उलट या ठिकाणी मागे काही शहरांनी चांगल्या प्रकारे विकास केला, परंतु नांदेड शहरामध्ये या ठिकाणी जसं फडणवीसांनी सांगितलं, घाण आणि डास हेच फक्त नांदेड शहरामध्ये दिसत आहेत, तर म्हणजे त्यांचे सुद्धा त्यांना सुद्धा असं वाटत आहे की या ठिकाणचं काही बाबतीमधला विकास हा मागे ठेवला आणि मागे ठेवण्याचा विकासामध्ये जबाबदार कोण आहेत? कारण धोरणात्मक निर्णय तर काँग्रेस पक्षाचा सर्वांगीण विकासाचा आहे. सगळ्या शहरामध्ये विकास झाला पाहिजे हा दृष्टिकोन आहे. सगळ्या शहराचा विकास त्या सारख्या प्रमाणामध्ये झाला, पण या ठिकाणच्या ज्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या महानगरपालिकेकडे असते, ती महानगरपालिकेची सत्ता कोणाच्या हातामध्ये होती आणि त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आज फडणवीस म्हणतायत की या ठिकाणी डास आणि घाणीचं साम्राज्य आहे, तर ते कशामुळे झालेलं आहे? स्थानिक स्तरावर या ठिकाणी सत्ता बरोबर राबवल्या गेली नाहीत, लोकांच्या समस्येच्या विषयी त्यामध्ये जाण नव्हती की या ठिकाणी स्वच्छता राहावी, घाण होऊ नये, या ठिकाणी रस्ते चांगले असावेत, इतर शहरासारखं सुद्धा नांदेड असावं, ही कल्पना या ठिकाणच्या त्यावेळच्या पुढाऱ्यांनी किंवा सत्तेवर असणाऱ्या लोकांनी करायला पाहिजे, ती केली नाही. धोरणात्मक विकास काँग्रेस पक्षाचा सर्व शहरांचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून होता. तुम्ही आजूबाजूच्या